झोपायचा गेला
हा लय का?
ते अरे अरे
काय काय रे, मी काय म्हणतो हा बाय, आता तुला कामाला पैसे लागत आहेत हा, आणि माझी बायको काय काम करत नाही, पण या म्हाताऱ्याला काय अडचण आहे आपली आपल्या जमिनावर करून द्यायला?
ये वाढ. हा बोल ना. हा मग बरोबर आहे.
तो म्हणतो मी जिवंत आहे पण देणारच नाही, जिवंत आहे पण द्या.
अरे जिवंत आहे ते जाऊ दे, पण अरे माझं लग्न नाही होईल काय नाही. अरे लोक नाव ठेवते बरं. माझं वय किती आलं? हा
अरे मी दरवर्षाला ते टिपून ठेवतो, एक कांच्या कधी मरते कधी मरते कधी तो मेल्याशिवाय आपल्याला मोकळं व्हायला ना.
नाही भाऊ, मला आहे ना दादा, तुला एक भाऊ तुला एक सांगतो, मला नाही हे पटतच नाही भाऊ हेच वागणं. हे नाही ना माझ्यासाठी काहीच करेल नाही. तो तरी लग्न झाले, तो तरी व्यवस्थित चालू आहे. मग आता अजून मला पोरी भेटा ना, याचं काम नाही का?
नाही नाही, मी काय होतो, जमीन जागा त्याच्या नावावर ठेवतो, सगळं अडचण नाही.
म्हातारी वारून 2च महिने झाले. हा
पण हा काय करतो, हा याला राहिला बायाचं झाड, हा बाया करतो ती जमीन किती उपून टुपून मोकळा होईल आणि आपला तसा वारेच वारत लावून तो.
नाही नाही, ते ओपन नाही, ते ना काय असं ते आपलं नाव करून घेऊ. मग आता याला तो तो सेपरेट, मामा सेपरेट.
हा नावावर करून द्यायचा.
आणि मला एखादी बायको पाहून मला लग्न करून टाक म्हणजे ताण नाही राहायचं डोक्याला.
तोच माझ्या डोक्याला ताण आहे तुझ्या लग्नाचा. तो लग्न झालं मात्र गेलं ना का मी मोकळा झालो, मला ताणच नाही कोणला.
अरे माझी अधुरी इच्छा राहून जाईल, याचं लग्न करायचं लग्न करायचं, अजून लग्न झालं नाही माहिती का?
मग आणखीन वर्ष 2 वर्ष राहिला का तू राहिला तसाच.
हा मग आणि याला याला गावात किती लोक नाव ठेवून राहिले. हा, बाय आणतो काय करतो काय काय वागवतो, मला काय कळत नाही.
बरं त्याला शोभत आहे का अशा बाया आता या वयामध्ये? बरं हिच्या घरी गेला का तिच्या घरी, तिच्या घरी गेला का तिच्या.
बरं तुम्ही मारले, तुम्ही तू म्हणतो मग हात उघडतो नामकं करतो माय ना.
न्याय 2-3 बाऱ्या कुठला ना काय करतो, हाणून हाणून तरी किती का हाणतो, हात दुखी सुटले म्हाताऱ्याला हाणणं म्हणजे आपला गुन्हा आहे.
हा पण परत नातेवाईक नाव ठेवतो, बापाला मारित्या बापाला मारित्या.
हा ना, पण त्यानं जमीन जागा नावावर करून द्यावा आणि मग त्यालाही मोकळं आपल्यालाही मोकळं.
हा त्यांना काय माहिती बाप काय खोडीचा आहे. एक काम कर, चला आपण आहे ना पाहू ते कुठे आहे.
तो काय येऊन राहिला इकडं, आला बा इकडं, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे
हा आलं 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 आलं. आता याला गोडीत बोल बरं का. हा नाही तर मग
काय चाललंय कोणाला माहिती?
ना ना इकडे.
हा काय रे भाऊ?
मी काय म्हणतो, तुला गुढी जमीन आमच्या नावावर करून द्यायची का नाही द्यायची?
हा अरे मी मरेपर्यंत तुम्हाला देऊ शकत नाही.
का
खबर देऊ शकत नाही
हा काय देऊ शकत नाही म्हणजे
का तवा काला काढू आम्हाला?
काल काढावं म्हणजे आता मावाली बायको आहे का?
मग माझं बायको नाही, मग मग नाही बायको तर मग दे जमीन जागा आमच्या नावावर करून, मी त्याला तू ठेप ठेवीन रोज याला मटण शिरा.
हा हा भाकरी फेकून देते ना भाऊ तुम्ही. मी नाव करून दिला, उतारा दिला ना तुमच्या नावा करून, तर तुम्ही मावाली लय भारी मजा करायच्या.
बरं मग तू आम्हाला जमीन कधी नावावर करून देणार आहे?
मी मेल्याशिवाय कसं काय देणार?
मग तू कधी मानणार आहे?
आता मला माहिती आहे का, लिहून ठेवलंय
का
नाही नाही नाही
मी.
मारून टाकू आम्ही तुला,
नाही त्या
हा का मग जिवंत असताना?
मारून टाकू का म्हणून म्हणजे मग आमची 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 जमीन द्या ना आम्हाला, आमची आमची जमीन द्या ना आम्हाला.
हा म्हणजे मी काढून पस्तावले काय?
तू काढून बसतो म्हणजे
हा हो?
अरे गावात तोंड दाखवाल सुकट जागा नाही ठेवली
तात्या तुला
याचं लग्न केलं भाऊ, तो लय करणार आहे जरा दमाना घे, दमाना घे.
डांगऱ्या. हा मग माझं का बरं करून नाही राहिला? कधी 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 दामाने कधी?
एक तर पुरी मिळती नाही दादा, पैसे देऊ नाही पुरी मिळती नाही.
अरे अरे काय पैसे देऊ काय बोलतो
हं.
जर तू पैसे वापरायचे ना, जर जमीन नावावर करून द्याय ना.
तू? हा
आणि मावाला कोण पाहिन?
अरे आम्ही आहे ना तुला पाहायला, आम्ही आहे त्यापर्यंत तुला काय मरू देणार आहे का?
काय पाहिजे तुम्ही काय?
आणि मला त्याची गाव मोठा घालू आपण.
हा
अरे दावा गंज घालतो पण माई हाऊस माऊस काही.
हाय आहो.
आता तू काय हाऊस मस्त हाऊस तो मस्त आमच्या करता म्हणजे गुडघ्या फोटे मस्त हाऊस केले जावा.
हा अरे ते तर केले, पण आता ती गेल्यानंतर मला जरा बुजगंत पाहिजे का नको?
मी तुला बाबा करायची
आता करायला पाहिजे ना एका टायमाला.
कर बाबा कर,
अरे लाज वाटा पण अजून पोऱ्याचं लग्न नाही झालं आणि लगेच बायको करा ते काही सांग रे अरे.
अरे तो आलं केल्यानंतर करणार आहे मी, आधीच नाही करणार.
हा मग मला पहिले ना तू बायको बायको.
हा
आज येच आणि मग तू पाय.
हा हा
मी ते
आणि तू ना तू आता मंदिरा गाठव, मंदिरामध्ये जावा हरिपाठ करावा तर काल बाय काय फेका पाहिजे तुला म्हातारपणा.
तुमच्या डोक्यात पक्क बसेल आहे.
काय काय
हा म्हाताऱ्याच्या नावावर जमीन घ्यायची करून आणि मस्त उतारा आपल्या हातात, आणि म्हातारा बसन मग भीक मागत. हा हा
सागर उभा रे बरं तात्या असं इकडे पुढं नाही नाही बघा तू ना शहाणा पण जमीन आमच्या नावावर करून दे,
हा काय आहे? हा अरे मी देणार आहे पोराव. अरे तुम्ही दम तर खा जरासं.
जमीन आमच्या नावावर करून दिली ना तू का तू मोकळा झाला.
हा मी तर मोकळाच आहे, मी मोकळा
हा कसं माहिती का, आम्हाला सोन्याचे दात कानेवाने करायला लावून लावून आणि आम्हाला आहे ना, आम्हाला हे बाकी उद्या करणार करून आम्ही ठरले.
नाही ना करत. काय
आम्ही काय काय जमीन कधी नावावर करून देतो मला हे पहिलं
हा कधी
देणार आहे जर या पोराचं लग्न झालं का मग देतो करून
कधी ते लग्न लग्न होईन पण जमीन नाव करू दे.
आधी.
जमीन आमचं नाव करून देतो लग्नाला, बरोबर हे करेन पोरी पाहिजे तो
हा
नाही मग तर लय हुशार आहे रे तुम्ही.
का तू कबूल नाही त्याला नाही का जमीन?
काय मी मरेपर्यंत तुम्हाला जमीन नाही देणार.
सागर दर रे.
घे.
हा काय ते मला जिथपर्यंत नेतं का काय रे? अरे पोरे आईला जाऊ काढून बस पाणी चाललं रे, मला घेऊन धावा रे धावा लोकांनो, धावा रे धावा.
हा हा जाळ्या
अरे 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 जाळलं तू पोरे असे कसे काढले मी?
जाळल्याशिवाय आपलं आहे ना
अहो जित्यापाणी गाडायला लागले तुम्ही, जित्यापाणी जाळायला लागले.
आता गाग नाही गाग नाही तर काय
अरे तुम्हाला पटायला पाहिजे.
गबाळ का तोंडामध्ये बोळा घालीन, तोंडात बोळा
हा हा पोरे हो तुम्ही, तुम्हाला पटत का? अरे मला नेऊ नका रे.
का तोंडात बोळा घाला का?
अरे अरे लोक पाहते, लोक पाहते, तुम्हाला पटत का?
आवाज बंद कर रे.
काढून पस्तावलो मी.
काढून पाचता मग तुला सांगू राहिलो जमीन नाव दे.
हा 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 लग्न करून देतो म्हणतो तरी मला जळकीव आणले तुम्ही. हा जित्यापणी, अरे जित्यापणी नका रे असं करू.
चल वरती चल, चल वर चल. हा
धर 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 हा लय
झोपायचा गेला.
ते अरे
काय
हा
काय करू राहिले रे?
अरे
हा
काय करू
जित्यापाणी मला नेऊन राहिले पोरे.
का रे, लाज वाटती का?
हा हा
काय झालं मग बाबाला कुठं चालवलं?
अरे ये नाही तू कधी बळजबरीनं जाळायचं चालवलं. हा
दादा
ए, लाज वाटती का तुला?
अहो मी फोन केला तो पाहिलं तुम्हाला,
हा.
अरे हे काढून पस्तावले बाई, काढून काढून पस्तावले यांना.
पाहिलं तेव्हा फोन केला.
तुम्हाला काय लाज आहे का?
अरे भाऊ.
अरे या पोराला पटत.
हॅलो, ए थांबा, फोन आले. हॅलो, मी काय तो लाकडाचा ट्रॅक्टर जाऊन द्या परत.
दलिंदर भोकाल मारा लागला.
अरे
लाज वाट.
अय
लागलं.
लाकडं बोलवले लगेच.
तो काय संबंध?
हे काय संबंध म्हणजे?
तो काय संबंध म्हणजे?
अरे मा भाऊ येतो,
हा, काय संबंध म्हणजे?
भाऊ म्हणजे हा
भाऊ येतो. तुम्ही जित्यापाणी जाळा निघाले काय?
हा, काय
जिथं पण जा म्हणजे
पोर
लाज
आमचा हिस्सा दे,
येत त्यांच्या
वाटत आहे का?
आमचा हिस्सा दे,
सटा का आमचा
जातीचे काढले म्या.
आमचा हिस्सा दे.
हा?
म्हणजे
हा
हा
हिस्सेसाठी मा बापाला जाळत होते का तुम्ही?
हिस्सा देणार आहे मी, तर मला दम आहे का नाही?
जी सध्या लगेच
हा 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 मग
म्हणजे काय जिवंत जाळीता काय तुम्ही?
मग तेव्हा आम्हाला जमीन भेटेल.
हा
हा मग
जिवंत?
हा
हा
त्याला किती दिवसापासून सांगतो हा?
अरे काय तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे.
अरे एवढे नालायक पोर आहेत जलामले.
नाही नाही त्याला किती
लाज वाटते का हो? लाज वाटते का?
पटत का?
अय
हा
हा, का लाज वाटते का?
तुला लाज वाटत म्हणजे?
मा बापाला
यांना ना
हा
जाळायला चालू लाज वाटते का?
यांचे डबडे डुबडे करा तुम्ही, फेकून देताल.
हा
हा नाही
अय तुम्ही ना दोघे शाजूकपणा नका बोलू.
हा काय?
यांना मी
अय तुम्हाला कोणी सांगितलं इकडं?
पाटलांनी सांगितलं मला फोन करून.
हा
हा,
तुम्ही
अहो लोकांचे डोळे काय आंधळे काय?
हे असं राहतं का?
तुम्ही धरून चाला लोकांचे पाय धरले
अरे पण मी काय म्हणतो तुला सांगू राहिलो आमच्या नाव आमची जमीन करून दे, का बरं ऐकून नाही राहिला?
देणार आहे जरा तुम्हाला दम आहे का नाही?
कधी कधी
ए सागर इकडे नको, पाटील येईल ना तू आपले मग हात पट काढून खाली खाली.
हा हा हा
अहो मी सगळं पाहिले, मी फोन करून बोलवले ते. तुम्ही
हा
हा अरे एवढे नालायक कसे पोरे जलमले
हे जग वेगळंच चालवलं येतं.
मी काय म्हणतो तू त्याला हात लावू नको.
जित्यापाणी बापा जायचा.
हा ना.
तुम्ही तुमच्या नुसतं घरचं नाही, अख्ख्या गावाचं नाक कापू राहिले.
हा
मी काय म्हणतो आमचा घरगुती प्रॉब्लेम आहे, तुम्ही ना तुमचे लग्न झाले करून दिले, तुम्ही लुटले ना आता सगळं, तुम्ही निघा बरं तुमच्या तुमच्या घरी.
मग मग
आणि
आमचा बाप आहे, आमचा बाप आहे, आम्ही पाहून घेऊ तुमचा.
बापा करता येणार नाही का?
नाही नाही,
बापा करता येणार
काय
आमचा बी बाप आहे,
पुरी, बापा करता
कोण?
आमचा बी बाप आहे.
येणार.
अरे तुम्ही बरं धुवून खाल्लं ना आता, काय राहिलं आता?
काय काय धुवून खाल्लं
हा
ते खाऊन दे, पण बापा करता पुरी
आम्ही? बंद.
काय
येणार.
अहो तुम्ही काय करू
दोन करणार?
हा
राहिले, आवाज वर करून बोलू राहिले परत. हा?
अहो पाटील बरोबर आहे ना, सांगा बरं.
तुम्हाला लाज वाटते का?
काय पाटील बरोबर आहे म्हणजे मग तुमचं लग्न व्हायला नाही
अहो माझं लग्न होईल नाही अजून,
अहो पाटील,
मग काय बाप जाळून टाकायचा का मारून टाकायचं इथं?
अहो पाटील तुम्हीच सांगा.
हा?
मग तुम्ही नाही निवाडा करा, मग
न्याय निवाडा करा
अरे जित्या पण बाप जाळायला लागले म्हणले पोरे.
मग द्या आमच्या नाव जमीन करून मग.
नाही नाही, त्यांना इथं
तुम्हाला काहीच मिळायचं नाही. चाल रे, चाल चाल.
थांबा थांबा, नाही आम्ही नाही जाऊन देणार.
ते मेल्यावर तुमचं लग्न होणार आहे का?
सागर ये तू, सागर जा, जाण्याचा नेऊन टाकू घरी
हा
कुठं?
मा बाबाला सोडा तुम्ही.
घरी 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 घरी.
अरे घरी नका नेऊ आता, आता घरी नका नेऊ दादा.
ते राहणार तुम्ही
थांब रे, तू हिस्सा देणार आहे का नाही?
आता देणार आहे.
आमचं जमीन देणार आहे का?
अरे
दादा सोड तू
जमीन देणार आहे का नाही तू?
देणार आहे,
थांब थांब.
दादा, सोड.
हा कधी कधी?
देणार आहे. जर दम तर काढशे का नाही?
म्हणजे काय सगळ्यांना जीव
हा
हा
घेणार आहे का आता?
उतारा देऊ तुमच्या नावा करून आणि मी बसू भीक मागत.
मग
हा
अरे अरे धर ना, टाइमपास नको करू.
ए बाबा भेटल नाही, बाबा भेटल नाही, नाही नाही
दादा सोड, सोड दादा. नाही, मी बाबाला नाही देऊ देणार.
हा
नाही नाही
या इष्टाची पाठी मा बापाला जिवंत मारून टाकणार आहे का?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
सोडा सोडा. हे असं काय
या.
बाबा
अरे
या.
कोणीतरी धरा.
अरे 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 अरे
फेक फेक फेक
हा?
अरे काय करता रे? अरे किती वेळ जित्या पाणी जाळी
बाबा
थांबा रे, तुम्ही काय चालवलं?
अरे.
चालतं घरी.
तुम्ही ना
पहिले आमच्या आमच्या जमीन आमच्या नाव करून
लाज आहे का नाही
अरे
द्या लगेच लगेच, आजच आजच फायनल.
तुम्ही ना तुकडा खायला जायचं नाही दारात परत.
तुम्हाला जमीन नाव करून देणारच नाही आता.
याच्या दारात ना तुकडा खायला देऊ नका परत.
आता यांनी मला जाळायला आणलंय पण तुम्हाला
बर बर
आता हे काही जमीन आहे का?
कुटका देणार नाही.
भीका मागा तुम्ही.
हा
हा.
उचलून फेकतो खड्ड्यामध्ये.
ऐक ना दोन, आपण ना काय करू, रात्रीच गेम करून टाकू याचा,
हा तुम्ही काही गेम करा
चालेल चालेल.
फाशी देऊन टाकू, जाऊ दे म्हणते आता एवढं काहीच करू नको, चल घरी आता.
पण आता आता तुम्हाला तुकडा देणार नाही, तुकडा तुम्ही आणले ना लोकांनी पाहिले.
ए तुम्ही ए यांचे आहे ना डबडे टुबडे करा तुम्ही फेकून ते सगळे.
हा. फेकून नाही यांना
अजिबात घरात नाही घ्यायचं बाबा
हा
राहूनच देत नाही आता.
यायला.
चालतं, आपण घरी जाऊ.
या पोऱ्याचं लग्न तोच तो करीन, मोठा आहे तो.
बर बर,
जाऊ दे, तसा येईल चालत.
तर
तुला जिवंत जायला आणलं येडा.
तू ना घरी ये, तुला सांगतो काय.
मी तुमच्या देखता बायको जर नाही जर करून जर आणली, तुम्ही मला जाळा आणलं ना, तुमच्या उरावच बायको आणलं.
अरे तर तो बायकोला जाळेन, तुला जाळेन मी, तू घरी ये.
मी तुला सांगून ठेवतो, मी बायकोच करून आणीन तरच राहीन.
पाहून घे. कर कर.
तुम्ही मला दिवसा जाळा आणलं
तुला आहे ना, तुला ही जागा वाट पाहून राहिली तुझी.
माय नाही पाहू राहिली.
हा.
तू ना घरी ये, तुला दाखवतो काय
घरी तुम्ही दाखवू
ए भाऊ,
ना.
नका, तुम्हाला जमीनही देत नाही.
धमक्या बिमक्या नाही द्यायच्या बरं का
काय
फेकतो खड्ड्यात, खड्ड्यात फेकतो.
बापाला, धमक्या द्यायच्या नाही.
अरे काय बरे हो, तुम्हाला जमीन तर वाटून नाहीच देणार,
तू ना जाय.
जा.
बस बस बस
नाही देणार. हा,
हा
बस बस बस, तुम्ही निघा
हा.
बाबा तुम्ही
तुम्हाला
निघा
काय करू जाऊ दे.
तू ना ए ए थांब थांब, तू ए थांब थांब दादा थांब रे, थांब ना.
अरे कपड्यासहित काढून देईन घरातून, कपड्यासहित
तू ना कोण?
ऐका ऐका
मावाला एवढी
तू घरी ये, तू ये.
ऐका ऐका,
हा?
ए भाऊ निघ.
तेवढ्या शाजोगाच्या बाता कर.
हे ना
तू ना घरी ये, तुला दाखवतो मग काय तू. हा
अरे साऱ्या गावानं पाहिले पोऱ्याने
थांब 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 थांब
पाटील
काय केले, पोऱ्याने काय केले.
थांब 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 थांब. आम्हाला आहे ना सगळं लक्षात आलं. तुम्हाला यांचा काय कार्यक्रम करायचा आहे बरं का?
हा.
कार्यक्रम होणारच आहे.
हे ना, हा कार्यक्रम होणार आहे ना, कळून आलं.
कार्यक्रम फिक्स फिक्स होणार 100%. हा
आता सांगायची काय गरज नाही. तुम्ही ना यांचा दारा तुकडा मोडायला थांबू नका.
नाही.
दोन मुली आहे तुम्हाला, हा तिकडे सुकान राहा
हा
हा
आणि यांचा विषय सोडून द्या.
त्यांच्यामध्ये राहील.
तुम्ही विसरून जा, तुम्हाला दोन पोरं होती, विसरून जा.
आधी एक कर हे बा, आधी एक कर
वावरातच फिरकायचं नाही तू.
आमच्यासारखे भरपूर आहे गाव तुम्हाला.
तसे काय मी काढलेच नाही.
हा वावरातच फिरकायचं नाही तू.
हा आम्ही आम्ही आहे ना तुम्हाला गावात.
हा हा चल रे,
अरे चाल.
चल चल,
उतरण्या दिवशी तर वावर.
चाल कुठे ना लागेल, चल.
पाहून घे, पाहून घे,
हा
हा तुम्ही या रे,
पाहूनच घे.
तू तू घरी ये फक्त.
पोलीस केस कर.
सगळं करतो मी, मला सगळं माहिती.
हा तरी दोघायला बी चांगलं जेलला पाठवून दे.
दोघाला नाही, दोघाला शिकायला येतो ठेशीत आणतो.
नाही ना, खरं ना, खरं ना. हे बा ऐक दादा, तो त्यांना खाऊ खाऊ माजून गेले ते.
हा हा ते भाव उलटले.
हं.